एक ताई म्हणतात, तुझ्या मागचं टेन्शन काही बाई कमी केल्याने होत नाही, एकातून निघाली की लगेच समोर येतं. आता काय करायचं ताई, ते टेन्शन माझी पिच्छा सोडत नाही किंवा त्या टेन्शनला मीच आवडतो. तर आज मी शॉप उघडायला गेली आणि त्याच्यात लगेच दुसरं मला काम आलं. तर एका दादाने मला मेकअपसाठी बोलावलं होतं देवीच्या. मी त्या दादांना आधीच सांगितलं की बाबा मला मेकअप सूट करत नाही, मी म्हातारी झाली, तरी पण त्यांनी माझा मेकअप केला. कशी आहे?
आजी ते दिसत आहे.
मस्त दिसत आव. कशी दिसत आव?
आजी.
दुर्गा देवी आहे. ओ मा, लव यू बेटा, लव you to बेटा.
अबे मम्मा.
कुठे लपला? श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे. तर चला, माझा मेकअप लुक तुम्हाला सुरुवातीला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा. जर तुम्हाला आवडला असेल ते सुद्धा तुम्ही सांगा आणि नाही आवडलं असेल तर तुम्ही तुमचे मत चांगल्या भाषेत सांगू शकता, ठीक आहे. तर मला काही बोलायचं आहे. मी तो व्हिडिओ पोस्ट केला तर काही लोक मला भरपूर त्याच्यावर कॉमेंट्स करायला होते. सगळ्यात पहिले तर ही की ते ब्लाऊज ब्लॅक कलरचं आहे, रे म्हणजे ब्लॅक कलरचं घातलं तर त्यांना मला सांगायचं आहे ते ग्रीन कलरचं आहे, ते ब्लॅक कलरचं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, मी स्वतः एक्सेप्ट करते की मी म्हातारी झालेली आहे बाबा, माझ्या चेहऱ्यावर मेकअप वगैरे सूट होत नाही. त्याचं कारण म्हणजे कसं की आधीपासून मी सिम्पल लुकमध्येच तुम्हाला दिसते, मी जास्त मेकअप वगैरे करत नाही, त्याच्यामुळे तो माझ्यावर हे दिसतो. म्हणून मग मी मेकअप करणं सोडून देऊ का? कारण कुठंच मी फ्रीमध्ये मेकअप थोपायला जात नाही, त्या मेकअप थोपायचेसुद्धा मला पैसे मिळतात, बरोबर, म्हणून मी जाते. आणि कसं आहे, वाईट कामं केल्यापेक्षा आज जेवढे मला काल पैसे मिळाले तेवढ्या पैशात माझं महिन्याभराचं किराणा, राशन पाणी येते, माझ्या गाडीत पेट्रोल टाकलं जाते. तर ज्या लोकांना मला सांगायचं आहे की ज्या लोकांना माझं म्हणजे कपडे, मेकअप किंवा आवडत नसेल ना, तर तुम्ही एक काम करा, मी व्हिडिओ वगैरे टाकत नाही, मी रील्स व्हिडिओ काहीच टाकत नाही, तुम्ही ना म्हणा मला महिन्याचे वीस ते तीस हजार ना माझ्या गुगल पे फोनपेला टाकून देत जा, म्हणजे मला व्हिडिओ टाकायचं काम नाही आणि माझं थोबाड पण तुम्हाला दिसणार नाही. कसं वाटते ते नक्कीच सांगा. तर इथं मी स्वराजला शाळेत घेऊन गेली, त्याच्यानंतर शॉपवर गेली, शॉपवरून घरी. का झालं मा, का रडला,
मॅडमनं मारले मारले की किती पाटीले.
कुठं मारलं? बापरे, लय लागलं स्वराजला, पाठीला मारलं. का बरं मारलं मा?
मला मॅडमनं मारलं पाटीले.
बापरे, काय काय केलं होतं तू असं?
नाही केलं होतं.
काही केलं नव्हतं? बरं बरं, आपण सांगू टीचरला.
तर स्वराजला मी शाळेत आणलेलं होतं आणि शाळेतून आल्यानंतर आमच्या इथं तो मुलगा आहे, तो खूप छान प्रकारचा डान्स क्लास घेतो, लावणी करतो, सर्व काही करतो. आणि खूप दिवसापासून त्याचं चाललं होतं की ताई प्लीज एकदा मला तुमचा मेकअप करायचा आहे, मेकअप करायचा आहे. आणि देवीचा मेकअप असा ब्रॉडच असतो आणि त्याने मेकअप खूप छान पद्धतीनं केला होता. पण प्रॉब्लेम माझ्या चेहऱ्यात आहे, तुम्हाला सांगते. माझे चे डोळे भरपूर खोल गेलेले आहेत, माझ्या डोळ्यावरती डार्क सर्कल झालेले आहे, त्वचासुद्धा माझी खूप टॅन झालेली आहे. आणि हे स्वतः त्याने मला सांगितलेलं आहे की ताई मी तुम्हाला काही क्रीम्स देतो किंवा पंधरा दिवसानंतर तुम्ही माझ्या शॉपमध्ये म्हणजे पार्लरमध्ये येत जावा, मी तुम्हाला वॅक्स, थ्रेडिंग आणि फेशियल वगैरे फ्रीमध्ये करून देत जाणार, तुम्ही येत जा, कारण तुम्ही त्वचेची अजिबात काळजी घेत नाही, त्याच्यामुळे तुमचा चेहरा एकदम डल झालेला आहे, मेकअप करायलासुद्धा खूप भारी जात आहे. मग मी त्याला तेच समजावून सांगितलं की याच्यामुळेच मी कुठं मेकअपचं वगैरे प्रमोशन आलं की मी ते घेत नाही, कारण मला मेकअप सूट होत नाही. परंतु मला एक मनातून इच्छा होते की एकदा तरी मला देवीच्या सॉन्गवर म्हणजे रील्स बनवायचे आहेत आणि मला र-, देवीचा शूट करायचा आहे, म्हणून मी तुला हो म्हटलं, नाहीतर मी तुलासुद्धा नाही बोलणार होते. तरी तो बोलला नाही ताई it's okay, जाऊ द्या. नंतर मग मी सकाळी घरचं सर्व आवरलं, आईने मी जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर स्वराज बघत आहे मोबाईल, तो थोड्या वेळच बघतो, नंतर आई त्याच्याजवळचा मोबाईल घेऊन घेत असते. तर आता मी फायनली निघालेली आहे. तर मी तर त्याला म्हटलं होतं की तू माझा कालंका लुक कर, तो मला खूप आवडेल.
Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आज आपण काहीतरी वेगळा लुक करणार आहोत नवरात्रीसाठी, तर कंटिन्यू बनून राहा आणि नक्कीच सांगा लुक तुम्हाला कसं वाटला कसं नाही. आता सगळ्यात अगोदर आजपर्यंत मी ते लेन्स कधी टाकल्या नाही, परंतु आता टाकणार आहे. तर चला आपल्या मेकअपला सुरुवात करूया आपण, ठीक आहे.
अ, मग त्याच्यानंतर ना आफ्टर बिफोर त्याने रील्स काढल्या, त्यानेच कॅमेरावाला सांगितलेला होता आणि हे पेड होतं.
वाजवा गेट इथे थोडंसं.
तुम्हाला आधी सांगते की हे जे शूट वगैरे होता माझा हा पेड होता, याचे मला पैसे मिळालेले आहे. नाही तर मी विनाकारण कुठंच जात नसते, हे मी तुम्हाला सांगते. जिथं मला पैसे मिळत असते हजार, पाचशे, हजार, दोन हजार, तीन हजार, चार हजार, पाच हजार यापैकी जे मला अमाऊंट मिळते त्या अमाऊंटसाठी मी जात असते.
हा.
आणि तसं मला आज अकोल्याचं सुद्धा एक अ, म्हणजे हॉस्पिटल आहे स्किन केअरचं, स्किन केअरचं, तर त्यांची माझी मै- मैत्रीणची मैत्रीण आहे, तर तिने ओपनिंग केलेली आहे.
हं.
तर तिने सुद्धा मला अकोल्याला बोलवलं होतं की ताई रील्स वगैरे काढा आणि माझ्या शॉपची थोडीशी ॲड करा. परंतु ती जेवढे पैसे देणार होती मला अकोल्याला जाऊन, तेवढेच पैसे या मुलाने मला दिलेले आहेत. त्याच्यामुळे मी अकोला न जाता मी डिसाईड केलं की आपण इथंच मेकअप करूया.
ओके, द्या दुसरा पाय.
तर पहिल्यांदा मी माझ्या डोळ्यात लेन्स टाकलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप असा त्रास झालेला सुरुवातीला, नंतर काही त्रास झाले नाही. मग आफ्टर बिफोरच्या ज्या रील्स होत्या त्या मी पूर्णपणे शूट करून घेतल्या आणि फायनल लुक तुम्ही माझा बघू शकता कसा दिसत आहे. अ, म्हणजे एकदम एजेड दिसत आहे मी. जे- हे मी स्वतःहूनच सांगते की मी खूप एजेड दिसत आहे, मी म्हातारी पण झालेली आहे. त्याचं कारण मी स्वतःच्या शरीराकडे देस दे- लक्ष देत नाही, मी काही पौष्टिक खात नाही आणि मी माझ्या चे चेहऱ्यावर जास्त मेकअपसुद्धा म्हणजे जे प्रॉडक्ट मला येतात ना ते पण मी यूज करत नाही, कारण माझ्या आयुष्यात एवढे म्हणजे हे आहेत संकट.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. मम्मा कशी दिसत आहे?
आजी.
कशी आहे?
आजी.
ते तिथं ते
मस्त दिसत आव. कशी दिसत आव?
दुर्गा दिकराची.
दुर्गा देवी.
हम्म.
ओ मा, लव you बेटा, लव you to बेटा.
अबे मम्मा, अबू मम्मा.
तर आज माझा देवीचा लुक म्हणजे खूप दिवसाची इच्छा होती की देवीचा लुक करायचा आहे आणि आज त्या एका दादांनी ती इच्छा पूर्ण केलेली आहे. आणि कसा दिसत आहे नक्की सांगा. आज पहिल्यांदा मी डोळ्यामध्ये लेन्स टाकलेले आहे, बघू शकता, आणि खूप छान मला असं वाटत आहे. त्याचे भरपूर मी अशा रील्स पण शूट केलेल्या आहे, जे की तुम्हाला माझ्या इन्स्टावर पाहायला मिळणार आहे. ओके, तर चला आता मी पसारा आवरते. सारा बघा किती सारा करून ठेवलेला आहे, बघितलं? हे बघा खूप सारा. आता आईला घेऊन मला मार्केटला पण जायचं आहे, तर लवकरात लवकर मी उरकते आणि जाते. तर तुम्हाला हा लुक कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
एवढे प्रॉब्लेम्स आहे की मला माझ्या स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच मिळत नाही. तर माझ्या मुलांसाठी मी ड्रायफ्रूट्स आणते, ॲपल आणते, केळी आणते, जे म्हटलं ते माझ्या स्वरासाठी स्वरासाठी आणते. परंतु मी स्वतःसाठी कधीच त्याच्यातलं खाण्याची सुद्धा माझी इच्छा होत नाही असं माझं, कारण एवढं टेन्शन आहे ना की खूप टेन्शन आहे. तर इथं ज्वेलरी वगैरे काढून ठेवते आता.
चला तर मी जा निघत आहे आता याच्यासाठी मार्केटला जायचं आहे, आईला सामान आणायचं आहे. आता तिकडून आल्यावर पसारा आवरणार, कारण आता आवरणं होत नाही. मोबाईल घरी ठेव बेटा, मोबाईल घरी ठेव, मोबाईल नको की मार्केटमध्ये. चला थांब, मला रुमाल आणू दे माय. मोबाईल वर ठेव, वर ठेव मोबाईल. घरी राय मग, घरी राय मोबाईल पाहायले. कसा दिसतो लुक आधीचा नाताचा सांगा बरं, ते कसा दिसत होता. चल रे आता तो मोबाईल ठेवून दे तिथं, इथंच का? चल. तर मला हे ज्वेलरी आणि ज्यांचं सामान आहे त्यांना सामान पण नेऊन द्यायचं आहे. परंतु आता उद्या आज सकाळपासून आईला मार्केटमध्ये घेऊन नेऊन नेणं झालं नाही, त्याच्यामुळे आता अर्धी तयारी काढली, अर्धी राहू दिली. आता पहिले येते मार्केटमधून, मग हे सर्व काढते, मग त्या दादांचं सामान, पार्लरवालीचं सामान सर्व देऊन येते. ठीक आहे, तर चला मग प्याचं पाणी राहिलं अशी.
तर अशाच अवस्थेत मी गेली होती मार्केटमध्ये आणि सर्व लोक मला बघत होते की बाबा ही एवढी मोठे लांब केस आणि घारशे घारशे डोळे आणि ही कुठं फिरत आहे. तर स्वराजची पेस्ट्री खायची भरपूर अशी इच्छा होती, तर त्याला मी दिली पेस्ट्री, थोडीशी मी पण घातली घेतली आणि माझ्या भाच्यांसाठी सुद्धा पेस्ट्री घेतलेली आहे. आणि चेहरा बघा कसा दिसतोय, लेन्स टाकल्यावर खूपच वेगळा दिसतो. आणि कसं आहे, त्यांनी मला खूप रिक्वेस्ट केली की बाबा तुम्ही तुमच्या तब्येतीकडे ताई लक्ष द्या, कारण चेहरा खूप डल झालेला आहे आणि जर ड पुढे तुमचा असा डल चेहरा होत राहिला तर तुमचं म्हणजे प्रमोशनचं काम थांबू शकते, त्यामुळे मात्र प्लीज चे स्वतःकडे लक्ष द्या.
डोळ्याचं काढून आणते पहिले. हां, डोळ्याचं काळ्याचं राहिलं, सर्व मेकअप आवरून घेतलेलं आहे. कसे दिसत आहे माझे डोळे?
लय त्रास होते पण माहिती आहे का, खूप म्हणजे खूप त्रास होतो बाबा. चला मी आता पहिले काढून आणते.
तर फायनली मी काय केलं, मार्केटमधून गेली, मार्केटचं सामान वगैरे आईचं मी घेऊन आलेली आहे. आणि मार्केटमधून आल्यावर ना मला भरपूर अशी भूक लागली होती, तर मी आलू वांग्याची भाजी टाकून दिलेली आहे आणि आई माझी आईसाठी आणि माझ्यासाठी चपात्या करत आहे. आणि स्वराजला ना ॲपल दिलेला आहे आणि तो एक ग्लास दूध घेतलेला आहे आणि तो झोपत आहे. कारण मग तो कसं त्याला झोप आली की लवकर झोपून द्यावं लागते. उशिरा जर झोपला तर सकाळी मग लवकर उठत नाही, शाळा नाही. आणि नंतर लक्षात आलं की उद्या तर दोन ऑक्टोबरची सुट्टी आहे, पण जाऊ द्या आता झोपला तर झोपू द्या. तर इथं मी स्वयंपाक करताय. परंतु मी कितीही ठरवलं ना की मी आता स्वतःकडे लक्ष देणार, स्वतःच्या चेहऱ्याकडे लक्ष देणार, परंतु काय होते ना, मी देऊ शकत नाही स्वतःकडे लक्ष, बरोबर. तर मला एक दोन ज्या कमेंट्स होत्या, तर तू म्हातारीच दिसते, तू अशीच दिसते, तू तशी, it's okay ना बाबा, मी दिसते, मी कुठं नाही म्हणत आहे. मी असं म्हणत आहे की मी मी खूप व म्हणजे तरुण दिसते, माझी स्किन खूप छान आहे आणि मी सुंदर दिसते, असं कुठं म्हटलं का? मी कधीच म्हणत नाही. सेलिब्रिटी लोकांना नावं ठेवतात तर मला तर तुम्ही नावं ठेवणारच आहे, बरोबर ना. तर इथं आईने मी स्वराजने जेवण केलं आणि स्वराज आता झोपलेला आहे. स्वराज झोपल्यानंतर मी आता म्हटलं चला, स्व चेहरा माझा खूप हे झालेला होता, तर म्हटलं चेहऱ्याला पेक फेस पॅक लावलेला आहे ममाअर्थचा. आणि त्याच्यानंतर आता हे जे केसाच्या पिना वगैरे आहे हे मी काढून घेते. डोळ्याच्या लेन्स पण त्या मुलांना मी काढून माड मागितलेल्या आहे. आता हे सर्व सामान मी एका पॉलिथिनमध्ये ठेवून देते. तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा, खरं खरं सांगा माझा लुक तुम्हाला कसा वाटला कसा नाही. आवडला नसेल तर चांगल्या भाषेत तुम्ही नक्कीच सांगू शकता. आणि बाकीचे जे बोलणारे आहेत त्यांना मला एकच सांगायचं आहे, उडत गेले तुम्ही, कारण तुमचा विचार करणारी मी नाही. माझ्या आयुष्यात ऑलरेडी एवढे प्रॉब्लेम्स आहेत ना, मला त्या प्रॉब्लेम्सचं सोल्युशन काढायला लागते. रिकाम टेकडे लोकच दुसऱ्यांचा विचार करतात, कारण त्यांच्या आयुष्यामध्ये विचार करण्यासारखं काहीच नसते आणि त्यांना घरातले क कवडीचीही किंमत देत नाही, म्हणून ते काय करतात, याला त्याला नावं ठेवत बसतात. जर तुमच्या आयुष्यात जर डोकून पाहिलं ना तर भरपूर प्रॉब्लेम आहे, परंतु ते त्याच्याकडे तुम्ही बघत नाही आणि दुसऱ्याकडे जास्त लक्ष देता. मग फेस पॅक लावल्यानंतर उद्या डोकं वगैरे वॉश करायचं आहे, तर म्हटलं चला, तर हे सुद्धा माझं प्रमोशनचे व्हिडिओचंच आलेलं आहे रोजमेरी वॉटर, तर हे मी लावत असते. आता उद्या डोकं धुवायचं आहे तर आज मी मस्तपैकी डोक्यात ते लावून घेते. आता बघते आता चेहऱ्याची अशा पद्धतीने, कारण तो बोलला होता की चाई झोपताना मस्तपैकी फेस पॅक लावायचा आणि त्याच्यानंतर मॉइश्चरायझर एखादं असं खूप सारं चेहऱ्याला लावायचं आणि झोपायचं. हे सध्या सध्या तुम्ही रेग्युलर यूज केलं ना तर तुमचा चेहरा बघा खूप ग्लोईंग करणार आहे. आणि दूध, केळी, ॲपल हे जास्त खा आणि शक्यतो दुधात एक चम्मच तूप घेत जावा, जेणेकरून चेहरा ग्लोईंग होणार. तर असे त्याने मला काही टिप्स दिलेले आहेत. आता बघते माझ्याच्याने किती फॉलो होते आणि किती नाही. तर आता फायनली मी ना फेस पॅक होता ना तो वॉश करून घेतला आणि मॉइश्चरायझर लावलेला आहे, तर थोडासा बरं दिसत आहे. पण हे डो डोळे बघा खोल गेलेले आहे टेन्शनमुळे आणि डार्क सर्कल झालेले आहेत. तर उद्या माझ्या बाबांचं टाकायचं आहे पान वर्ष, म्हणजे ते अखा अखरपक असते ना ते, तर उद्या ते पान वगैरे टाकायचं आहे. त्याच्यामुळे मला इथं उडदाची आणि मुंगाची डाळ भिजू घालायची होती, तर ते मी टाकलेली आहे. आई पण झोपलेली आहे, स्वराज पण झोपलेला आहे आणि आता मी पण झोपते. जर तुम्हाला आजचा ब्लॉग, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि नावं ठेवणाऱ्यांना मला एकच सांगायचं आहे, तुम्ही कितीही नावं ठेवली तरी मी माझं काम बंद करणार नाही. मी इथं भूतनाच भूतनीचा पण मेकअप करायला तयार आहे आणि मी कालंका मातासुद्धा बनायला तयार आहे. हे विसरू नका की कालंका माताचा सुद्धा रुद्रावतार आहे. मग तुम्ही तिला नावं ठेवतात का? नाही ठेवत. आणि शेवटी एका स्त्रीमध्ये देवीचा वास असते हे विसरू नका. तर चलो bye bye, good night, Shri Swami Samarth. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.